नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक परीक्षेसाठी. त्यासाठीच तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहे. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्यांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न काय होता? तर रिलायन्स पॉवरचे कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO कोण बनले आहेत? तर नीरज पारख यांची नियुक्ती झालेली आहे रिलायन्स पॉवरचे कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 15वा राष्ट्रीय मतदार दिवस 2025 कधी साजरा केला गेला? तर मतदार दिवस असतो 25 जानेवारी या दिवशी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणता देश फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चे आयोजन करेल? तर याचे आयोजन आपला भारत देश करणार आहे. 2025च्या फिडे बुद्धिबळ विश्वचषक याचे आयोजन हे आपला भारत देश करणार आहे. पहा मित्रांनो, हे कालचे प्रश्न आहेत, त्यासाठी आपण इथे डायरेक्ट क्वेश्चन आन्सर घेतलेला आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपण यावरती संपूर्ण माहितीसहित सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये आपल्या भारताचे स्थान काय आहे? तर या ठिकाणी आपल्या भारताचा स्थान लागतो चौथा. कोणत्या राज्य सरकारने जानेवारी 2025मध्ये एरोस्पेस आणि संरक्षण धोरण मंजूर केले आहे? तर कोणत्या राज्य सरकारने केले आहे? तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी 2025मध्ये पहिली भारतीय अमेरिकन दुसरी महिला कोण बनली आहे? तर उषा वन्स ही बनलेली आहे. सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन कर्नाटकमधील बँगलोर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे, सहाव्या आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सवचे. उत्तर प्रदेश राज्याने 76वा स्थापना दिवस कधी साजरा केला? तर 24 जानेवारी या दिवशी उत्तर प्रदेश राज्याने 76वा स्थापना दिवस साजरा केला आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025चे उद्घाटन कोणत्या राज्यात केले आहे? तर याचे उद्घाटन हे लडाखमधील लेह या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रीय पर्यटन दिन 2025 कधी साजरा केला गेला? तर राष्ट्रीय पर्यटन दिन हा 25 जानेवारी या दिवशी साजरा केला गेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणता देश प्रथम मानवशक्तीने पाण्याखालील सबमर्सिबल तैनात करेल? तर कोणता देश करणार आहे? तर आपला भारत देश करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने 17 धार्मिक स्थळांवर मद्यविक्रीवर बंदी घातली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने घातलेली आहे 17 धार्मिक स्थळांवर मद्यविक्रीवर बंदी? तर मध्य प्रदेश राज्याने घातलेली आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, आजचा पहिला प्रश्न आहे, 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाचा कोणता वर्धापन दिन साजरा केला आहे? तर 26 जानेवारी 2025ला आपण 76वा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. तर पहा मित्रांनो, याच दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1950ला आपला भारतीय संविधान हा लागू झालेला आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे इथे, लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. तर मित्रांनो, 2025ला प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे होते प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे. आणि प्रजासत्ताक दिन 2025ची थीम काय होती? तर सुवर्ण भारत वारसा आणि विकास ही होती प्रजासत्ताक दिन 2025ची थीम. तर ही सर्व माहिती व्यवस्थितपणे नोट डाऊन करत चला. 2025मध्ये किती व्यक्तींना पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले आहे? तर 7 व्यक्तींना 2025मध्ये पद्मविभूषण या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे पद्म पुरस्कार. तर 2025मध्ये एकूण किती पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत? तर 139 पद्म पुरस्कार हे जाहीर झालेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामध्ये आहेत पद्मविभूषण 7, पद्मभूषण आहेत 19 आणि पद्मश्री आहेत 113. तर लक्षात ठेवा, यावरती 100% परीक्षेमध्ये प्रश्न येईल. तर पहा, पद्मविभूषण प्राप्त करणारे कोण आहेत, त्या व्यक्तींची नावे आपण पाहूयात. तर पहा, श्री दुव्वर नागेश्वर रेड्डी यांना मिळालेला आहे पद्मविभूषण. ते तेलंगणा राज्यातून आहेत आणि वैद्यकीय या क्षेत्राशी संबंधित आहेत. न्यायमूर्ती श्री जगदीश सिंग खेहर, तर यांनासुद्धा पद्मविभूषण हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. श्रीमती कुमुदिनी रजनीकांत लखिया यांना कलाक्षेत्रात हा पुरस्कार मिळाला आहे. श्री लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम या कलाक्षेत्राशी संबंधित आहेत. श्री MT Vasudevan Nair यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे. ते साहित्य आणि शिक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत. श्री ओसामू सुझुकी यांनासुद्धा मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे आणि श्रीमती शारदा सिन्हा यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे आणि ते कलाक्षेत्राशी संबंधित आहेत. तर लक्षात ठेवा ही नावे, कारण परीक्षेमध्ये कोणत्या व्यक्तीला कोणता पुरस्कार मिळालेला आहे यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येतो. त्यासाठी संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे, तर नोट डाऊन करून घ्या.
मायकेल मार्टिन हे कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर ते आयर्लंड या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. पहा मित्रांनो, मायकेल मार्टिन हे दुसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ऑस्ट्रेलियन ओपन 2025चे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे मेडिसन कीज हिने जिंकले. पहा, अमेरिकन मेडिसन कीजने ग्रँड स्लॅम ट्रॉफी जिंकली आहे आणि तिने आयर्ना सबालेका हिचा पराभव करून ऑस्ट्रेलियन ओपन महिला विजेतेपद मिळवले आहे. कोणत्या राज्याने कवचम ही आपत्ती जोखीम चेतावणी प्रणालीचे अनावरण केले आहे? तर कोणत्या राज्याने केले? तर केरळ राज्याने केलेले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, कवचम म्हणजेच काय? तर Kerala Warning Crisis and Hazards Management System म्हणजेच कवचम. तर केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी आपल्या भारतातील पहिल्या संपूर्णपणे एकात्मिक आपत्ती चेतावणी प्रणाली म्हणजेच कवचमचे उद्घाटन केले आहे. कवचम प्रणाली राष्ट्रीय चक्रीवादळ जोखीम शमन प्रकल्पांतर्गत विकसित करण्यात आली आहे आणि ही जगातील सर्वात जलद हवामान चेतावणी प्रणालीपैकी एक मानली जाते, जी हवामान बदलामुळे उद्भवलेल्या अत्यंत गंभीर हवामान घटनांमध्ये बचाव आणि पुनर्वसन प्रयत्नांना आणखी सक्षम करेल. तर लक्षात ठेवा, कवचमचा फुल फॉर्म काय आहे हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, त्यासाठीच नोट डाऊन करून घ्या. आणि मित्रांनो, केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत सध्या? तर पिनराई विजयन आहेत, लक्षात ठेवा. कोणती कंपनी गुजरातमधील जामनगर येथे जगातील सर्वात मोठे डेटा सेंटर उभारणार आहे? तर रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी उभारणार आहे गुजरातमधील जामनगर या ठिकाणी जगातील सर्वात मोठे डेटा सेंटर. तर पहा, या मोठ्या गुंतवणुकीद्वारे रिलायन्सचे उद्दिष्ट आपल्या भारताला जागतिक AI प्लॅटफॉर्मवर अधिक स्पर्धात्मक बनवणे आणि देशाच्या डिजिटल आणि तंत्रज्ञानाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणे हाच याचा उद्दिष्ट आहे. ICC पुरुष T20 Cricket of the Year 2024 हा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर अर्शदीप सिंग यांनी हा पुरस्कार जिंकला. पहा मित्रांनो, जानेवारी 2025मध्ये अर्शदीप सिंगची ICC पुरुष T20 Cricket of the Year 2024 म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आपल्या भारताच्या T20 विश्वचषक विजयात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि जागतिक क्रिकेटमधील प्रमुख T20 गोलंदाजापैकी एक म्हणून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे.
फिक्की फ्रेम्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर आयुष्यमान खुराना हा बनलेला आहे फिक्की फ्रेम्सचा ब्रँड अँबॅसेडर. पहा मित्रांनो, फिक्की फ्रेम ही भारताची प्रमुख जागतिक मीडिया आणि मनोरंजन परिषद आहे. यावर्षी फिक्की फ्रेम्स हा आपला 25वा वर्धापन दिन साजरा करत आहे. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता आयुष्यमान खुराना याची फिक्की फ्रेमच्या यावर्षीच्या आवृत्तीचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर लक्षात ठेवा. अंडर 19 महिला विश्वचषक 2025मध्ये हॅट्रिक घेणारी पहिली भारतीय कोण बनली आहे? तर वैष्णवी शर्मा ही आहे अंडर 19 महिला विश्वचषक 2025मध्ये हॅट्रिक घेणारी पहिली भारतीय महिला. पहा मित्रांनो, वैष्णवी शर्माने जानेवारी 2025मध्ये अंडर 19 महिला T20 विश्वचषक 2025मध्ये मलेशियाविरुद्ध भारतासाठी शानदार हॅट्रिक साधली आहे आणि महिला अंडर 19 T20 विश्वचषक स्पर्धेत आपल्या भारतासाठी हॅट्रिक घेणारी ती पहिली खेळाडू ठरली आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन पहा, नीती आयोगाने जारी केलेल्या पहिल्या आर्थिक आरोग्य निर्देशांक अहवाल 2025मध्ये कोणते राज्य सर्वोच्च कामगिरी करणारे राज्य ठरले आहे? तर ओडिसा हे राज्य आहे. तर पहा, यावरती थोडीशी माहिती आहे. नीती आयोगाने 24 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध केलेल्या पहिल्या आर्थिक आरोग्य निर्देशांक अहवालात ओडिसा, छत्तीसगड, गोवा आणि झारखंड या राज्यामध्ये अव्वल कामगिरी करणारे म्हणजेच त्यांना अचिव्हर्स म्हणून सूचीबद्ध केलं आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहे. तर मित्रांनो, आजचे हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका पटकन. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.